मराठवाड्यातील शेतकऱ्यांचा शक्तिपीठ महामार्गाला तीव्र विरोध असून त्यासाठी एक दिवसीय धरणे आंदोलन करत शेतकऱ्यांनी परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलंय.
शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्यात यावा या मागणीसाठी शक्तिपीठ महामार्ग शेतकरी कृती समितीच्या वतीने परभणीमधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील उपोषण मैदानात एक दिवसीय धरणे आंदोलन करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय. शक्तिपीठ महामार्गाला मराठवाड्यातील शेतकऱ्यांचा तीव्र विरोध होताना दिसून येतोय. त्याच अनुषंगाने शक्तिपीठ महामार्गामुळे आमच्या शेत जमिनी जातील आणि आमचं फार मोठं नुकसान होईल अशी भीती व्यक्त होतीये. मराठवाड्यातील हजारो एकर बागायती सुपीक जमिनी आहे. यावर येथील शेतकरी कुटुंबाचा उदरनिर्वाह या जमिनीवर अवलंबून आहे. या महामार्गामुळे सर्वच नैसर्गिक किंवा कृत्रिम साधन संपत्ती नष्ट होणार आहे आणि महामार्ग सोडून राहिलेली उर्वरित हजारो हेक्टर जमीन पाण्याअभावी नापीक किंवा दुष्काळी होणार आहे. शेतीवर रोजंदारी अवलंबून आहे, त्या लोकांची जीवनयात्रा अवघड होण्याची शक्यता आहे. तसेच या महामार्गामुळे बरेचसे शेतकरी भूमिहीन होऊन त्यांना स्थलांतरित व्हावं लागणार आहे. शेतीवर अवलंबून असणारे ऊस कारखाने किंवा इतर उद्योग बंद होण्याचीही शक्यता आहे. या शक्तिपीठ महामार्गामुळे अनेक वृक्ष तोडली जाणार आहे, त्यामुळे पर्यावरणाला देखील हानी पोहोचणार आहे आणि त्यामुळे शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा अशी मागणी करत धरणे आंदोलन करण्यात आलं.
maharashtra राज्यातून जाणारा नागपूर गोवा जे शक्तिपीठ महामार्गाची अधिसूचना महाराष्ट्रातील भाजप सरकारनं काढलेली आहे, या अधिसूचनेला महाराष्ट्रातील तमाम शेतकरी हे ठामपणानं विरोध करत आहेत. या सरकारनं काढलेली ही अधिसूचना म्हणजे शेतकऱ्याच्या मालमत्तेवर घातलेला दरोडा आहे आणि हा कदापिही शेतकरी मराठवाड्यातला सहन करणार नाही. मराठवाड्यातली सिंचन व्यवस्था उद्ध्वस्त करणारा हा महामार्ग आहे. हा तात्काळ सरकारने रद्दबादल करावा, अधिसूचना रद्द करावी आणि शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा. जर हे या सरकारनं याच्या जमीन अधिग्रहणाबद्दल कोणतंही पाऊल उचललं तर शेतकरी त्याचा रस्त्यावरती उतरून प्रतिकार केल्याशिवाय राहणार नाहीत. हा इशारा आज अठरा तारखेला कोल्हापूरपासून नागपूरपर्यंत सर्वत्र शेतकऱ्यांनी रस्त्यावरती येऊन आज याला विरोध नोंदवलेला आहे.
मी एक पूर्णा तालुक्यातील बाधित शेतकरी गोविंदराव घाटोळे आणि विषय सात मार्च दोन हजार चोवीस रोजी जे शासनानं शक्तिपीठ नावाचं नो नोटिफिकेशन काढलेलं आहे, हे हे नोटिफिकेशन नसून हे शेतकऱ्यासाठी रचलेलं सरण आहे व या सरणावर आम्हाला श जाळण्याची जे सरकारची आज तयारी चाललेली आहे, पण आम्ही हा सरकारचा पूर्ण डाव हाणून पाडणार आहेत व यासाठी आम्ही पश्चिम maharashtra, मराठवाडा, विदर्भ सर्व शेतकरी आज एका जागी येऊन अठरा तारखेला आज सर्वच ठिकाणी धरणे आंदोलन शासनासाठी शासनाच्या ही गोष्ट निदर्शनास आणून देण्यासाठी आज करत आहोत.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today twenty four, Parbhani.